आपल्या गावाचे माजी सरपंच माननीय प्रशांत परब यांनी विद्यार्थ्यांसाठी खाऊ आणला आहे. त्यानिमित्त शाळेतर्फे मी त्यांचे आभार मानते.
यानंतर पालक संघाचे सदस्य माननीय प्रकाश यादव यांनी मुलांसाठी खाऊ आणला आहे. त्यानिमित्त मी त्यांचे शाळेच्या वतीने आभार मानते.
आता आपल्या गावचे माजी सरपंच माननीय प्रशांत परब हे आपल्याला शुभेच्छा देतील.
सरस्वती मातेला वंदन करून आजच्या आंबेडकर जयंतीनिमित्त व्यासपीठावर पहिला मला आधी अभिमान वाटतो म्हणजे एक महिला आज अध्यक्ष म्हणून व्यासपीठावर आहे. उदाहरणार्थ काय, जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून एक सावंत म्हणून संजना सावंत हिची आज मला आठवण आली, म्हणून एक मी शिक्षकांचे एक आभार मानतो. काय अध्यक्ष म्हणून एक महिला म्हणून आज अध्यक्ष झाली आहे, हे पहिलेच मला एक शाळेचं म्हणून अभिमान वाटतो आहे. आणि एक एकोण एकोणचाळीस एकोणचाळीस मुलांपैकी एकोणतीस मुलांनी भाषण केलं या आंबेडकर जयंतीनिमित्त. मी सर्वांचे मुलांचे आणि शिक्षकांचे आभार मानतो. और आजच्या कार्यक्रमाला मला सन्मान केल्याबद्दल मी शिक्षक वर्ग व मुलांचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपले मार्गदर्शक माननीय पवार सर आपल्याला मार्गदर्शन करतील.
आदरणीय विचारमंच, आजच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे चौतीसाव्या जयंतीच्या कार्यक्रमाच्या नियोजित अध्यक्ष महोदया, आदरणीय मुख्याध्याप मुख्यमंत्री महोदया हर्षदा बेंद्रे मॅडम, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या श्रावण गावचे माजी सरपंच आणि शाळेचे प्रमुख सल्लागार, प्रमुख मार्गदर्शक, आमचे आधारवड असे प्रशांतजी परब साहेब, या गावचे ग्रामस्थ आणि शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष आदरणीय प्रकाशजी यादव साहेब, त्यानंतर परब मॅडम, या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय हरकुळकर सर आणि सर्व शिक्षक वृंद, सर्व बालचमू, सर्व मंत्रीगण, आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा. आपण पाहतो आहोत आपण पाहतो आहोत की बाबासाहेबांच्या व्यक्तिमत्वाला अनेक पैलू होते आणि ते जवळजवळ मी मोजतोय तीस भाषणं झाली आणि ती त्यामुळेच तीसही भाषणं वेगवेगळ्या प्रकारची होती.
त्यामुळे जीवनावर, बाबासाहेबांच्या जीवनावर काही बोलावं असं आमच्यासाठी काही शिल्लक राहिलं नाही. मी म्हणत होतो मी आता हे बोल बोलेन, अठरा तास अभ्यास करतात, साची बोलून गेली, पार्थ बोलून गेला. त्यानंतर मी म्हटलं प्रॉब्लेम ऑफ रुपी बद्दल बोलेन तर इंग्लिशमध्ये बोलून गेले, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स. असं कोणती गोष्ट राहिली नाहीये की जी सांगायची नाही. त्यानंतर हल्ली सुरू झालेली एक गोष्ट म्हणजे माता रमाई जयंती साजरी केली जाते दोन वर्ष, आणि वणंद या गावी, त्यांच्या मूळ गावी एक मोठं भव्य दिवस स्मारक सुद्धा उभारलं गेलेलं आहे. आणि म्हटलं हा मुद्दा कोणाच्या लक्षात आला नाही तर मी याबद्दल तरी बोलेन. तर आपली परी सगळ्या मातांचं अगदी यथोचित नामोल्लेख करत तिथपर्यंत पोहोचली. पण म्हणजे आम्हाला असं काही शिल्लक राहिलं नाही आहे की बाबासाहेबांच्या जीवनावरती बोलावं असो. पण भविष्य काळ हा उज्ज्वल असतो आणि जो इतिहासाची जाण ठेवतो त्याला नक्कीच इतिहास घडवण्याचा मौका मिळतो, संधी मिळते. आज आपण बघूया की आजच्या जगात काय चालू आहे आणि आम्ही शिक्षक म्हणून आमचं कर्तव्य आहे की बालचमूंना ह्या जयंती महोत्सवाचं महत्व आजच्या युगात काय आहे हे समजावून देणे. आज आपण बघतोय आपल्या शाळेची सुरुवात बघा, आम्ही भारताचे लोक अशा प्रास्ताविकाने होते की नाही? आपण आपण म्हणतो बघा, आम्ही महात्मा गांधी शाळेच्या विद्यार्थी आहोत किंवा आम्ही श्रावणचे लोक आहोत. एक एकोपा, एक धागा ह्या एका वाक्यामध्ये गुंतलेला आहे आणि हाच धागा बाबासाहेबांनी संविधानाच्या प्रास्ताविकेत पहिल्या शब्दातच गुंतलाय की आम्ही भारतीयाचे भारतीय लोक. जेव्हा इंग्रज भारत देश सोडून गेले आणि भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा आपल्या शेजारी असणाऱ्या सर्व देशांना सुद्धा स्वातंत्र्य मिळालं. मग श्रीलंका असू दे, नेपाळ असू दे, बांगलादेश असू किंवा पाकिस्तान असू दे, त्यावेळेचा पूर्व पाकिस्तान, पश्चिम पाकिस्तान. आज या देशांची परिस्थिती पाहता तिथे आर्थिक अराजक माजलेला आहे, लोकांना खायला अन्नधान्य नाहीये. पाकिस्तान तुम्ही बघितलं, पाचशे रुपये किलो तांदूळ आहे आणि तीनशे किलो तीनशे रुपये किलो साखर आहे. श्रीलंकेमध्ये त्यांचं स्वतःचं राज्य नाही, दुसरेच राज्य करते, त्यांच्यावर राज्य करतात, त्यांची बंदरं दुसऱ्या लोकांनी विकत घेतलेली आहेत. बांगलादेशमध्ये तर हल्ली असं अराजक निर्माण झालं की लष्कराने लोकांनी सत्ता हातात घेतली आणि जे राष्ट्रपतीचं भवन होतं त्याची तोडफोड केली, त्यातले टीव्ही पळवले, सोफे पळवले, सगळं फर्निचर पळवलं, अगदी त्यांच्या तळ्याची बदकं पोहत होती ती सुद्धा मारून खाल्ली. हे परिस्थिती आज भारत देशाच्या आजूबाजूच्या देशांमध्ये आहे. पण भारत देश आज आर्थिक महासत्ता आहे. पाच ट्रिलियन उलाढालीचं ध्येय भारत देश ठेवून आज जगातली पाचवी महासत्ता होण्याकडे वाटचाल करते आणि आपण एक स्थिर जीवन जगत आहोत आणि त्याचा पाया हे भारतीय संविधान आहे.
भारत भारतीय संविधानात असं म्हटलंय की दहा निरपराध एक निरपराध त्याला शिक्षा होत नाही, भले दहा अपराधी सुटले तरी चालते. आणि ह्या ध्येयाने व्यवस्थित चाललेली आपली न्यायव्यवस्था हे या गोष्टीचा कणा आहे. त्यानंतर आपण आर्थिक गोष्टीकडे वळूया. आता तुम्हाला माहित नसेल पण अमेरिकेने एक युद्ध चालू केलंय ज्यात कुठलेही अस्त्र, कुठलेही बंदूक वगैरे चालवले जात नाही, व्यापार युद्ध. त्यांनी सर्व जे आपला माल पाठवतात तिथे एकशे चार टक्के आयात शुल्क लावलेलं आहे. म्हणजे अमेरिकेत तुम्ही शंभर रुपयाचे आंबे पाठवलात हापूसचे तर शंभर रुपये तुम्हाला भरावे लागणार, अधिक एकशे चार रुपये अधिक भरावे लागणार. मग अमेरिकेत तुमच्या शंभर रुपयाच्या हापूस आंब्याची किंमत दोनशे चार रुपये होते आणि त्यातले एकशे चार रुपये अमेरिकेला काही न करता कर म्हणून मिळतो. आणि यामुळे चीन आणि इतर देशांवर खूप ताण आला आणि एक मोठा मोठं व्यापारी युद्ध होण्याच्या मार्गावर आहे. आणि त्याच पद्धतीने दोन हजार आठ मध्ये जागतिक व्यापार बंदी आली होती, पण भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा यातून डगमगलेला नाहीये. तुम्हाला थोडं ऐकायला कठीण वाटेल, पण तुम्ही जी भाषणं केलात त्यात रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना ही बाबासाहेबांचो जो पीएचडीचा थिसिस आहे, प्रकल्प आहे, त्याला थिसिस म्हटलं जातं, the problem of rupees, यावर आधारित आहे. आणि तो पक्का एवढा बेस आहे की त्यामुळे जगात कितीही मोठी आर्थिक संकट आली तरी भारताची अर्थव्यवस्था आजपर्यंत डगमगलेली नाही. लक्षात आलं? आणि चौथी गोष्ट शैक्षणिक. बाबासाहेबांनी the people's education society यासारख्या, सिद्धार्थ कॉलेज सारख्या संस्था स्थापन केल्या आणि सर्वसामान्य लोकांना उच्च शिक्षणाची सोय करून दिली. त्यानंतर आपण सामाजिक क्षेत्राकडे वळूया. त्यावेळी मजूर क्षेत्र हे खूप मोठं होतं, मोठमोठे कारखाने होते आणि त्यात बारा तास लोक काम करायचे, बारा तास, आणि त्यांना सुट्टी नसायची, सतत काम करायचं असायचं. त्यावेळी जिथे अपघात व्हायचे तर त्यांचा विमा काढलेला नसायचा. मग बाबासाहेबांनी या सगळ्यांना न्याय मिळवून दिला, रविवारची सुट्टी मिळवून दिली, त्यानंतर कामाचे तास आठ केले, महिलांना प्रसूती रजा मिळवून दिली, त्यानंतर त्यांचा सगळ्यांचा विमा आणि इतर गोष्टी मजुरांना हक्क म्हणून मिळवून देण्यात बाबासाहेबांनी खूप मोलाची भूमिका बजावलेली आहे. तर अशा समाजाच्या सर्व अंगांना स्पर्श करणारे आणि भारत देशाचं भविष्य उज्ज्वल करणारे आदरणीय विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना मी विनम्र अभिवादन करतो आणि माझे भाषण संपवतो.
त्यानंतर आपल्या शाळेतील उपशिक्षक माननीय सुषमा घोगळे यांनी आपले मनोगत मांडावे.
उपस्थित मान्यवर, म्हणजे विद्यार्थी सर्वांना माझा नमस्कार. आणि आजच्या आपल्या जे डॉक्टर आंबेडकर यांच्या आपल्याला हार्दिक सगळ्या शुभेच्छा. मग मी बोललो की डॉक्टर आंबेडकरांचा खूप झाला आहे, सगळ्या माहितीच आहे, त्यांनी केलेलं काय सगळं माहिती. पण पूर्वी असं होतं समाजामध्ये की खूप भिन्न प्रकार होतो, म्हणजे उच्च नीच हा भेदभाव मानला जातो. तेव्हा त्या काळात जन्म झाला आंबेडकरांचा. पण आंबेडकरांनी अन्याय सहन केला नाही. त्यांच्या काळात अन्याय सहन त्यांनी केला, ते गप्प राहिले, ते शांत राहिले. त्यांना फक्त अशी तिने अन्याय सहन केला नाही, तिने अन्याय वाचा फोडलेली आहे. ते आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. काय केलेलं नाही. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव मध्ये आपले एक देशाचे तारक डॉक्टर आंबेडकर जन्म झालेला आहे. त्यावेळेस ते महू या गावी झालेला आहे. ते खूप हुशार होते, खूप बुद्धिमान होते आणि खूप उच्च शिक्षण त्यांनी घेतलेलं होतं. पण ते काय केलं, ते काय सांगितलं लोकांना, तुम्ही शिका आणि संघटित व्हा आणि सहन करू नका, आणि प्रतिकार नाही करा. आणि ते त्यांनी केलेलं आहे. त्यांनी लोकांना संघटित केलं, म्हणजे ते भीती नाहीशी केली, ते पुन्हा ते उभे तर केले समाजामध्ये उभं केलेलं आहे. आणि आज आपण बघतो की आपल्या शाळेमध्ये कुठेही प्रत्येक जाती लोक एकत्र असतात, खातात पितात, गप्पा गोष्टी करतायत, साजरं करतायत. आता कुठे आपल्याला भेदभाव पाहायला मिळतो का? कुठे नाही मिळत. तर त्यांनी काय सांगितलं होतं, स्वातंत्र्य, समता, बंधुता यांनी काय केलेलं आहे, केलेलं आहे. तर कोणी उच्च कोणी नाहीये या अधिकार समाजात त्यांना अधिकार आहे, त्याच्या श्रेष्ठ केलेला आहे. ते खूप अपमान सहन केला, खूप त्रास सहन केलेला आहे. पण त्यांनी एक गोष्ट खूप केलं, ते शिक्षण. आपण काय करतो बघा, शिक्षण घेताना काय येतो, गप्पा गोष्टी करतो, पुस्तक त्यांनी तसं केलं नाही, फक्त अभ्यास त्यांनी केलेला आहे. फक्त पुस्तक वाचण्याचा तर अभ्यास विचार करणे. त्यानंतर ते एल झालेले आहे आणि त्यांनी खूप पदव्या घेतले घेतलेले आहेत. त्यांनी कुठचाही वेळ घालवला नाही. आपल्याला काय करतो बघा, गप्पा गोष्टी करत असतो, आपण मोबाईल असतो आपल्याला पकडो, गेम खेळणे, पुस्तक उचलून जातो. तसं त्यांनी केलं का? त्यांनी केलं का? नाही त्यांनी केलेलं आहे. ते बघा, ते भारतीय ते तत्वज्ञ होते, शास्त्रज्ञ होते, राजकारणी होते, बरोबर ना?
आणि स्वतंत्र भारतात ते कायदेमंत्री होते आणि त्यांनी शिवाय मुख्य म्हणजे आपले संविधान जे आहे त्याचे मुख्य शिल्पकार नाव जसं घेतलं जातं, म्हणजे काय सांगितलं बघा, आपण भारताचे लोक काय ना मध्ये मी म्हणजे त्यांना अशी व्यक्ती म्हणजे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज त्यांची जयंती आहे आणि मी तिथून तुमच्यासोबत बोलते आहे. काय समजून घ्या काय तुला झालेलं. त्यांचं म्हणजे त्यांनी मोठं काम केलं शिक्षण. ते काय सांगितलं बघा, शिक्षण हे सगळ्यात मोठं हत्यार आहे, बरोबर ना? बरोबर बोलते ना मी. आपण काय करतो? शिकतो. काय शिकतो आपण? आता कारण काय? तर आपलं ज्ञान मिळवणे शिकतो आपण. शिक्षण काय होतं बघा, माणसाचं कर्तव्य हक्काची जाणीव निर्माण होते. शिक्षण काय सांगते? शिक्षण कसं आहे बघा, काय म्हणते, शिक्षण हे बघा दूध आहे, तो जो प्रशांत करेल तो गुरगुरणारच. ते लोकांना असं तरी केलेलं आहे, उठा, संघटित व्हा, अन्याय सहन करू नका. आज आपण बघतो तर व्यवस्थित आहे, तर कारण देत आहेत आपले माननीय महामानव, त्या महामानव कारण तेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अशा महामानवाचे महापरिनिर्वाण दिन साजरा करतो. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी त्यांचं निधन झालेलं आहे. पण त्यांना नंतर मोठा पुरस्कार कुठला पुरस्कार आहे त्याचा भारत पुरस्कार मिळाल्यानंतर मिळालेला आहे, मरणोत्तर मिळालेला पुरस्कार त्यांना. म्हणजे योग्य आहे म्हटलं तरी, कारण त्यांनी केलेले जे महान कार्य आहे त्याच्या त्यांना तो पुरस्कार हा योग्यच आहे. कारण अशा व्यक्ती जन्माला येणे फार मोठा आपला योगायोग असतो म्हटलं तरी. सर्वांना हार्दिक धन्यवाद.